नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला अगदी दहा मिनिटांमध्येच बनवून तयार होणारी सुकी गवारची भाजी दाखवणार आहे, जी तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा ऑफिसच्या डब्यासाठी देऊ शकता. खूप छान बनते, अजिबात मसाल्याचा वापर करायचा नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी ही गवार घेतलेली आहे, जी एकदम ताजी ताजी आहे. तिचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता गवार बनवण्यासाठी एक छोटेसे वाटण तयार करून घेऊ. त्याच्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित असं कुटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखट पण वापरू शकता, पण हिरव्या मिरचीतली गवार खूप छान अशी लागते. आता हे माझं कुटून झालेलं आहे. हे बघा, अशा प्रमाणे आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे, जास्त बारीक पण करायची गरज नाही. आता हिरवी मिरची कुटून झालेली आहे, बाजूला ठेवून देऊ. गवारच्या भाजीमध्ये कांदा पण खूप छान लागतो, त्याच्यासाठी आता कांदा कापून घेऊ. तर इथे मी दोन कांदे कापून घेणार आहे. कांदे छोटे आहेत म्हणून मी दोन घेतलेले आहेत, मोठे असेल तर तुम्ही एकही टाकू शकता. तर असा बारीक असा कांदा कापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं दोन कांदे मी कापून घेतलेले आहेत. गॅसवरती पॅन ठेवायचे आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे तेल ओतून घ्यायचे आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे निवडून घेतलेली गवार होती ती टाकून घ्यायची आणि एक दोन मिनिटे त्याला असं परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये गवार परतल्यामुळे त्याला खूप छान अशी चव येते. जास्त परतायची गरज नाही, फक्त दोनच मिनिटे परतून घ्यायचे आहे. हे बघा, अशाप्रमाणे गवार परतून घ्यायची आहे. आता गवार परतून झालेले आहे, काढून घेऊ आणि त्याच पॅनमध्ये आवश्यकतेप्रमाणे तेल टाकून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये थोडीशी जिरी टाकून घ्यायची. जिरी जिरी पण छान अशी तडतडू द्यायची आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा होता तो टाकून घ्यायचा. तो पण व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जास्त परतून घ्यायची गरज नाही, कच्चापणा जाईपर्यंतच कांदा परतायचा आहे. आता कांदा पण छान असा परतला गेलेला आहे. त्याच्यामध्ये जे आपण हिरवी मिरचीचे वाटण केले होते ते टाकून घेऊ आणि आता हिरवी मिरचीचे वाटण पण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. हिरवी मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. व्यवस्थित परतून झालेले आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊ आणि परत त्याला एक एकत्रित मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व एकत्रित छान असे मिक्स झालेले आहे. त्याच्यामध्ये जे आपण गवार भाजून घेतलेली होती ती टाकून घेऊ.
आणि ती पण आता याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. आता हे सर्व व्यवस्थित परतून झालेले आहे. याच्यामध्ये जाडसर असे वाटलेले शेंगदाण्याचे कूट टाकून घ्यायचे आहे. थोडेसे मीठ पण टाकून घ्यायचे. आपण मिरची वाटताना पण मीठ टाकलेले आहे, त्याच्यामुळे बघूनच मीठ टाकायचे आहे. आता हे सर्व व्यवस्थित असे परतून घेऊ. खूप छान बनवून तयार होते ही गवार, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता हे सर्व असे व्यवस्थित परतून झालेले आहे. आता याच्यावरती एक झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. जास्त शिजवायची गरज नाही, आपण पहिली पण गवार भाजून घेतलेली आहे. आता दोन तीन मिनटे झालेले आहेत, बघू गवार शिजली का. तर हे बघा, खूप छान अशी आपली गवार शिजून तयार झालेली आहे. खूपच छान ही भाजी बनवून तयार होते अगदी कमी वेळात. आता याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर पण आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. तर खाण्यासाठी आपली तयार झालेली आहे गवारची भाजी. खूप छान होते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मी तुम्हाला काढून दाखवते. तर ही गवारची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा. ही गवारची भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावू शकता. खूप छान बनवून तयार होते, एकदा नक्की ट्राय करा. तर अशा सोप्या आणि टेस्टीज रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा. परत भेटू अशाच रेसिपीसोबत.